छायाचित्रण ही केवळ कला नसून ती दृश्य अभिव्यक्तीचे एक प्रभावी माध्यम आहे आणि याच कलात्मकतेचा सोहळा सध्या पुण्यात रंगला आहे. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे या संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त लेन्स लेगसी या विशेष फोटो फेस्ट छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन ज्येष्ठ छायाचित्रकार सतीश पाकणीकर यांच्या हस्ते बालगंधर्व कलादालनात पार पडले. या प्रदर्शनात लँडस्केप, वन्यजीवन, फॅशन, फूड, एरियल आणि औद्योगिक अशा विविध शैलीतील उत्कृष्ट छायाचित्रांचा समावेश आहे. हे प्रदर्शन 13 ऑगस्ट पर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे. लेन्स लेगसी अंतर्गत दररोज संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत छायाचित्रण क्षेत्रातील मान्यवरांचे स्लाइड शो आणि व्याख्यान आयोजित करण्यात आले. हे सत्र विशेषतः छायाचित्रण क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
नमस्कार, मी सतीश पाकणीकर. आज फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे म्हणजे PSP नेहमी ओळखलं जातं त्यांना या नावाने. त्यांची संस्थेची 25 वर्ष झाली, त्यानिमित्ताने जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये प्रकाशचित्र प्रदर्शन होतं. त्या प्रदर्शनाचं उद्घाटन सगळ्यांच्या उपस्थितीत झालं आणि काही ऑनररी मेंबर्सचे सत्कार पण झाले. अतिशय सुंदर असं काम इथे या हॉलमध्ये डिस्प्ले झालेलं आहे बालगंधर्व कलादालनात आणि पुढचे 3 दिवस ते इथे सगळ्यांना बघायला मिळणार आहे. माझी अशी विनंती आहे की सर्व रसिकांनी फोटोग्राफीच्या प्रेमाने आणि संस्थेवरच्या प्रेमाच्यासाठी सर्वांनी ही प्रकाशचित्र प्रदर्शन बघायला जरूर यावं. माझी खात्री आहे की इथे वेगवेगळ्या विषयावरची प्रकाशचित्र पाहून तुमच्या मनाला नक्की आनंद होईल आणि आपण पण अशाच प्रकारची फोटोग्राफी करावी अशी इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल. धन्यवाद. का बघितलं तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो म्हणजे प्रकाशचित्र लावलेली आहेत आणि विषयांचं जे वैविध्य आहे ते इतकं आहे की त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या फोटोग्राफीमध्ये काय काय करता येऊ शकतं एखाद्या व्यक्तीला ते या हॉलमध्ये आपल्याला दिसतं आहे. इंडस्ट्रियल फोटोग्राफीपासून ते नेचरपर्यंत, पोर्ट्रेट फोटोग्राफीपासून ते ॲबस्ट्रॅक्टपर्यंत सर्व याच्यात समाविष्ट झालेलं आहे.
मी विकास शिंदे, फोटोग्राफी व्यवसायामध्ये अनेक वर्ष आहे आणि PSP बरोबर मी गेले 15 वर्ष आहे. 25 वर्षामध्ये आलेल्या आमच्या PSPमध्ये आज खरं सांगायचं तर ती अतिशय तारुण्यावस्थेत आहे. तिची ही तारुण्यावस्था चिरकाल राहो. अनेक मेंबर्स आमच्याकडे येवोत, अनेक फोटोग्राफर्स ट्रेन होत आणि ही फोटोग्राफीची ही जी काय भली मोठी जी यात्रा आहे म्हणा किंवा जो प्रवास आहे तो अनंताकडे जावो. मोठमोठे फोटोग्राफर्स आमच्या PSPमध्ये तयार होत जगामध्ये त्यांनी तो त्यांचा सगळ्यांचा डंका वाजव अशी मी त्यांना शुभेच्छा देऊन, जगामध्ये सगळ्याच मोबाईलमध्ये फोटो निघतो, पण फोटो कॅमेरात नाही निघत, फोटो मनात निघतो, डोक्यात निघतो, विचारात निघतो. कॅमेरा मागचं डोकं तुमचं अतिशय बुद्धिमान, अतिशय तरल आणि क्रिएटिव्ह असेल तर जगात काही शक्य आहे. पूर्वीच्या माणसांकडे कुठे तुमच्यासारखे डिजिटल कॅमेरे होते, पण त्यांची कामं आज पण जगाच्या नकाशावर खूप मोठी आहेत, ते दिग्गजच आहेत. मग त्यांच्याकडे या गोष्टी नसतानाही जर ते करू शकतात आणि आज तुमच्याकडे असूनही तुम्ही करत नाही, तर त्याच्या मागचं कारण काय आहे ते आपल्याला शोधलं पाहिजे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी कशी पुन्हा येईल किंवा त्यांना त्या क्रिएटिव्ह गोष्टींबद्दल आकर्षण का वाटेल. शेवटी एक लक्षात घ्या, ओरिजिनॅलिटीला पर्याय नाही. जे मूळ आहे, जे स्वतःचं आहे, जे तुमच्या बुद्धीतनं, विचारातनं आणि क्रिएटिव्हिटीतनं येतं, त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही.
आपका नाम और क्या?
मेरा नाम सुनील कापड़िया, मैं PSP का फाउंडर मेंबर और पास्ट प्रेसिडेंट था। आज फोटोग्राफर्स का ये सवाल आता है कि AI आने के बाद फोटोग्राफी का क्या होगा। मैं स्पष्ट से कहता हूँ, फोटोग्राफी बंद नहीं हो जाने वाली, क्योंकि फोटोग्राफी में एक बहुत इम्पॉर्टेंट चीज़ ये है कि कैमरा लाइट को जो रिकॉर्ड करता है वो लाइट के हिसाब से जो फोटोग्राफर फील करता है वैसा AI image मेरे हिसाब से नहीं दे सकता। लेकिन AI जो है वो फोटोग्राफ को एनहेंस करने में मदद कर सकता है।
मी Sanjay Waychal, photographic society of पुण्याचा अध्यक्ष म्हणून बोलतो आहे. हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही खूप सारे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यातलं पहिलं कार्यक्रम म्हणजे हे फोटोग्राफीचं एक्झिबिशन आहे आणि त्याचबरोबर आपण या दिग्गज लोकांचे काही लेक्चर्स, स्लाईड शो वगैरे ठेवलेले आहेत. हे प्रदर्शन 10 ते 13 तारखेपर्यंत बालगंधर्व कला दालनात आहे. त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांसाठी सध्या यावर्षी सिल्वर जुबली इयर म्हणून खास सवलतीच्या दरात मेंबरशिप सुरू केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि वर्षभर जे काही कार्यक्रम होतील त्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपल्या फोटोग्राफी कलेच्या आनंदात. मोबाईल ज्याच्याकडे तो फोटोग्राफर आहे, पण तो जो फोटो असतो तो फोटो असतो फक्त. या इथं आल्यानंतर तुम्हाला त्या फोटोतली कला काय आहे, कशा पद्धतीने फोटो तो बघायला पाहिजे याची नक्की दृष्टी मिळेल.
मी Advocate Kishor Jagdale, the Photography Society of Pune. माझ्या मते भारतातली ही एकमेव संस्था असेल की सतत वर्षभर 53 आठवडे आमच्या सभासदांसाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. आमच्या ह्या सोसायटीमध्ये प्रोफेशनल्स लोक आहेत, लाईक तुमचे ॲडव्होकेट, डॉक्टर्स, चार्टर्ड अकाउंटंट असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोफेशनल लोक आहेत. आणि ह्या लोकांना त्यांच्या प्रोफेशनलच्या पिरियडमध्ये या फोटोग्राफीच्या छंदामुळे एक छानपैकी आनंद घेता येतो. यावर्षी आमच्या ह्या सोसायटीचं 25 वर्ष आहे, ते आम्ही सेलिब्रेट करत आहोत. या निमित्ताने 10 ते 13 ऑगस्ट हे आमचे ऑनररी मेंबर जे आहे ऑल ओव्हर इंडियामधून, त्यांचा आम्ही इथं फोटोग्राफीचं एक्झिबिशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे 17 ते 19, 19ला वर्ल्ड फोटोग्राफी डे आहे. यासाठी आमच्या सभासदांचं आम्ही इथे छायाचित्राचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. शिंदे थांबा.
मी नंबिया, मी पुण्यातला एक व्यावसायिक आहे. माझं काम कन्स्ट्रक्शन आहे, पण हे फोटोग्राफी जो आहे एक व्यसन लागल्यासारखं आहे. कुठल्याही कामात बाकी सर्व सोडून फोटोग्राफीच्या मागे लागतो. तर कारण आहे की that is one thing give you peace of life. Everything कन्स्ट्रक्शनच्या कितीतरी टेन्शन असलं तरी पण हे जे कॅमेरा घेऊन बाहेर पडले, you are relaxed. So learning photography is not a very great thing. Only thing is one needs some attention. ये जो बच्चे लोग का जो लगाएगा काम, तो they can learn it very fast and they have a taste for it and then keep on taking the photography. So I suggest every children, school boys, learn the photography. I learned at the age of 15, but it was not a learning. It was just a camera I got. I started taking photos. Later on, at the age of 60, I studied photography. I learned photography and then started taking photos. So age is no bar for anybody to learn photography.
Dilip Pawar, स्वीकृत नगरसेवक, पुणे महानगरपालिका. आणि पुण्यामध्ये ज्येष्ठांच्या एक शिखर संघटना आहे. 190 संघांचा मी अध्यक्ष म्हणून आता काम पाहतोय. पण हे काम पाहत असताना सोशल वर्क करणारी पुण्यातली माणसं एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा वारसा घेऊन या पुण्यामध्ये काम करताना आपल्याला दिसतात. त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे पुणे फोटोग्राफी सोसायटी. संजयजी वायचळ आणि आमचे मित्र माननीय किशोरजी जगदाळे यांचा प्रचंड उत्साह.
या फोटोग्राफीला मोठं केलं पाहिजे, या फोटोग्राफीचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मुळामध्ये एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की फोटोग्राफी हे समाज परिवर्तनाचं, समाजाला दिशा देणारं एक सुंदर माध्यम आहे आणि म्हणून या फोटोग्राफीचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार व्हावा ही या संघटनेची खरी अपेक्षा आहे. आज माझ्यासारख्या माणसाला फोटोग्राफीचं ज्ञान नाही, पण जिथे जिथे फोटोग्राफीची दालनं भरतात त्या त्या ठिकाणी आवर्जून आम्ही उभे राहतो. आणि संजयजी वायचळ यांचा केवळ आणि केवळ एकच उद्देश आहे, काळ बदलला, माणसं बदलली, सगळ्या क्षेत्रामध्ये बदल झाले, फोटोग्राफीमध्ये सुद्धा बदल झालेले आहे. हा बदल लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि समाजातल्या विविध क्षेत्रातलं ज्ञान फोटोग्राफीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
उद्घाटन सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष संजय वायचळ, उपाध्यक्ष रामनाथ भट, सचिव जी करुणाकर, खजिनदार किशोर जगदाळे, माजी अध्यक्ष सुनील कपाडिया, उद्योजक MB Nambiar, कार्यक्रम प्रमुख मानव जैन, तसेच ज्येष्ठ छायाचित्रकार आनंद दिवाडकर, सुहास असनीकर, विकास शिंदे आणि माजी नगरसेवक दिलीप पवार उपस्थित होते. या कार्यक्रमास मिलेनियम इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर प्रा. ली आणि कॉन्स्टार्च यांचा प्रायोजक म्हणून लाभ झाला आहे. छायाचित्रणाच्या दुनियेतील या अद्भुत प्रवासाचा अनुभव घ्यायचा असेल तर लेन्स लेगसी चुकवू नका.